शिल्पकार कोणाला म्हटलं जातं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दोन मार्क मिळाले. हं? चला,
काय वाजव रे?
दुसरा फार सोपा प्रश्न आहे, संविधान केव्हा तयार झाले? बोल, उत्तर बसून बोल.
Twenty six November.
पुढं काय आहे? सव्वीस नोव्हेंबर बरोबर आहे, पण एकोणीसशे किती साल आहे? पुढे ह्यांचा प्रश्न पास होतोय, म्हणजे दोन नंबरच्या गटाला शून्य मार्क.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस.
नाही नाही, बघा अजून असेल वेळ तर बघा.
एकोणपन्नास.
नाही ते इकडे चालेल.
चला पुढे.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
बरोबर. बघा सर, ह्या गटाला शून्य, ह्या गटाला शून्य, तिसऱ्या गटाला दोन मार्क मिळाले. आता तुमचा प्रश्न, संविधान तयार करण्यासाठी किती वर्ष कालावधी लागला?
आठ महिने, अकरा वर्ष आठ महिने आणि
तो हा प्रश्न पुढे पास होतोय पाचव्या गटाला. सांगा कालावधी किती?
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले.
व्हेरी गुड, ह्यांना प्रश्न मिळालेला आहे. संविधान दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो?
Twenty six November.
यांना चार मार्क. चला पुढचा प्रश्न, भारतीय संविधान कोणत्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे?
मराठी नाही, इंग्लिश.
शून्य मार्क. इंग्रजीत. बरोबर. आता हा प्रश्न यांचा पास झालेल्याचे मार्क आणि ह्यांचा स्वतःचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे संविधान कोणत्या देशाचे आहे?
भारत.
यांचे मार्क मिळाले. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
पंडित जवाहरलाल.
शून्य. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
सुभाषचंद्र बोस.
नाही.
राजेंद्र प्रसाद.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद. शेवटच्या गटाला मार्क मिळाले.
टाळ्या टाळ्या वाजवा.
हा पास झालेला प्रश्न होता. ह्यांचा एक प्रश्न आहे, संविधान सभेचा मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
संविधानानुसार आपल्याला कोणत्या कलमाखाली मोफत शिक्षण मिळतंय? त्याचं कलम किती क्रमांक आता सरांनी पण सांगितलंय, एकवीस, बरोबर आहे. संविधान किती कलमांनी बनलेलं आहे? संविधानामध्ये कलम किती आहेत? येतोय प्रश्न? पास.
Three hundred fifty six.
नाही.
Three hundred ninety.
नाईन्टी टू नाही, हा थ्री हंड्रेड नाईन्टी फाईव्ह ह्यांना मार्क. प्रश्न झालेले आहेत. कोणत्या गटाला सर जास्त मार्क मिळाले? लास्टवाला गट. या, उभे राहा. आपले शालेय व्यवस्थापन समितीचे आहेत सर आणि चांगले.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
तुम्ही आता प्रचारात शिट्ट्या बिट्या वाजवायला.